एकच भाषा कळते आणि ती म्हणजे सत्ता जायला लागली,
अय बघा,
सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात अशी असणारी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं,
हे कुठे साऊंड सिस्टम?
मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसले
दादाला कप्ते धक्का नका लावू, मोबाईल पडून जाईल.
आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर एकशे नव्वद आमदार काँग्रेसमधले, बीजेपीतले, उबाठामधले, एकनाथ शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस हे असताना जरांगे पाटील यांच्या दर्शनाला गेले. आपण फक्त दर्शनाला गेलो एवढंच फक्त बघतो आणि त्याच्यावरती टीका करतो, त्याच्या पलीकडे आपण असताना बघत आणि तिथे आपल्याला असताना दिसतं की devendra fadnavis यांची भाषा बदल. कोर्टाचा निर्णय येऊ द्या मग आपण बदलू. हे एकशे सत्तर एकशे ऐंशी आमदार जसे असणारे devendra fadnavis यांना जाऊन भेटले, तसंच devendra fadnavis यांची भाषा बदलली. आणि ती भाषा का बदलली तर त्या आमदारांचा असताना एक संकेत होता की जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करा, जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्चीखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी devendra fadnavis दिला. आणि devendra fadnavisनी काय केला तर दोन सप्टेंबरचा GR काढला आणि दोन सप्टेंबरचा GR काढून मराठवाड्यातल्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबीच आहेत अशा रीतीचा GR काढून त्यांनी असणारं ओबीसी मध्ये ओबीसीच्या यादीमध्ये एक घुसखोरी केली अशी असणारी परिस्थिती. आणि आता आपण बसून मागणी काय करतोय, आपण मागणी ही करतोय की तो दोन सप्टेंबरचा GR रद्द करा. devendra fadnavis तो रद्द करणार आहे का?
devendra fadnavis रद्द करणार असेल तर त्याच्या समोर ते एकशे नव्वद आमदार जरांगे पाटील यांना भेटायला घेतले ते आहे. तेव्हा ही ओबीसीने एक लक्षात घेतली पाहिजे की ही राजकीय लढाई सुरुवात झाली, ही राजकीय लढाई सुरुवात झाली. एकशे ऐंशी मराठा समाजातून जे आमदार होते त्यांनी असताना devendra fadnavis यांना असताना सांगितलं की जरांगेची तुम्ही मागणी मान्य करणार नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही. आपलं मुख्यमंत्रीपद जाऊ नये म्हणून devendra fadnavisने असताना जी आर काढला, अशी असताना परिस्थिती आहे. ओबीसीना वाटतं काय की हा जी आर रद्द झाला पाहिजे? मी आपल्याला विचारतो, ओबीसीना असं वाटतं काय की हा जी आर रद्द झाला पाहिजे? मग तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान देता कामा. ओबीसीने खुणगाठ बांधली पाहिजे. काय खुणगाठ बांधली पाहिजे की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि त्याच्यानंतर महानगरपालिका आहे, या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाला आणि त्याचे असणारे सहयोगी, त्यांचे सहयोगी कोण आहेत, त्यांचे मित्र पक्ष कोण आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांना यांना काय यांना यांना सुद्धा मी मतदान करणार नाही, यांना सुद्धा मतदान करणार नाही. तेव्हा एक जबाबदारी सगळ्यात मोठी ओबीसीची आहे हे लक्षात घ्या, आणि ती म्हणजे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसीने आपली उमेदवारी जाहीर केली पाहिजे.
मोठ्या प्रमाणात त्यांनी असताना उमेदवारी आपली जाहीर केली पाहिजे. प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक मतदार मतदारसंघामध्ये एक ओबीसी उमेदवार तरी असला पाहिजे, एक ओबीसी असला पाहिजे. काही मतदारसंघ इथले असणारे एस सी साठी राखीव आहेत, काही मतदारसंघ एस सी साठी ट्रायबल साठी ट्रायबल साठी राखीव आहेत. हा एस सी आणि एस टी हा प्रो आरक्षणवादी आहे, हे लक्षात घ्या. आरक्षणाच्या बाजूने आहे आणि हा आरक्षणाच्या बाजूने असल्यामुळे तो आपला असणारा नैसर्गिक मित्र आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या मंचकावरनं जे सांगण्यात आलं, नवनाथ वाघमारेंनी सांगण्यात आलं, काय सांगण्यात आलं की आपलं मत कोणाला द्यायचं, आपलं मत कोणाला द्यायचं, आपलं मत आरक्षणवाद्याला, आपलं मत ओबीसीला, आपलं मत एससीला, आपलं मत एसटीला, आणि हे नाही मिळाले तर आपलं मत कोणाला? जोरात बोला, जोरात बोला, डोक्यात राहील की दंगल होय जायचं म्हटलं. भारतीय जनता पक्ष लागली आहे दंगल करायला, फोडाफोडी करायला सुरुवात झालेली आहे. आता एक नवीन खेळ सुरुवात होईल. बिहारचं इलेक्शन संपलं रे संपलं की आपल्याला पाकिस्तान बरोबर युद्ध करायचं आहे. बीजेपीचा नवा फंडा सुरुवात होईल. अमेरिका आपले तुकडे करायला निघाली आहे म्हणून मोदीच म्हणे, अरे बाबा या देशामध्ये कोविड कोणी आणलं? नरेंद्र मोदी तुझा मित्र डोनाल्ड ट्रम्प तो घेऊन आला ना. जगाने असणारे आपले सगळे दरवाजे बंद केले, परदेशी नागरिकाला येऊ दिलं नाही. का का परदेशी नागरिक आला तर त्याच्या बरोबर कोविड येईल. भारतामध्ये कोविड कोणाबरोबर आला तर डोनाल्ड ट्रम्प बरोबर आला, हे आपण लक्षात घ्या.
इथले सगळे शास्त्रज्ञ म्हणत होते, मोदी हा कार्यक्रम कॅन्सल कर अहमदाबादचा, डोनाल्ड ट्रम्प बरोबर तो एकटा येत नाही, त्याच्या बरोबर चार हजार लोक येतात, याच्यापैकी एकाला सुद्धा कोविड झाला, भारतामध्ये अजून कोविड आलेला नाही, त्याच्या मार्फत एक कोविड पेशंट आला तर आपल्याकडे कोविड आला हे लक्षात घ्या. पण माय फ्रेंड डोनाल्ड ट्रम्प असं कोण करत? नक्की तू एकटाच म्हणतोय, दुसरे जरा घाबरलेले दिसतात आहेत. कोविड जर कोणी आणला तर मोदीने या देशामध्ये आणला हे लक्षात घ्या. तेव्हा या देशामध्ये कोविडने जे मेलं, जी दगावली, त्याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? हे डोक्यात घेऊन बसायचं. मित्रो, आता पाकिस्तानचा पंधरा एक वीस दिवसामध्ये चालू होईल. अरे तुला इंदिरा गांधी सारखे एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान तिने केले, तुला पाच पाकिस्तान करायची संधी होती, ती का नाही केलीस? आयुष्यामध्ये लक्षात घ्या, गाठ्या आणि फाफडा हा कधी लढत नाही. गाठ्या आणि फाफडा हा कधी लढताना बघितलाय का? तो नेहमी काय म्हणत असतो? तो नेहमी काय म्हणत असतो गाठ्या आणि फाफडा? सगळ्यांना माहिती आहे ते वाक्य. काय म्हणतो? जमवा दोन्ही. तो वापरतो की नाही जमवा दोन्ही? जमवा दोन्ही म्हणजे काय? जमवा दोन्ही म्हणजे काय? लेनदेन कर जाऊ दे.
किंवा हे जे लेनदेन करणारे जे आहेत ते या देशाला धोका आहे ते आपण लक्षात घ्या. इथला डोनाल्ड ट्रम्प धोकादायक नाहीये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.